नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या. तरी व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती माहिती आहे. पाथर्डी बाजार समितीत कांद्याला मिळाला दोन हजार रुपये भाव. अहिल्यानगरमध्ये ऐंशी टक्के पाठ्यपुस्तके शाळेत दाखल. जिल्ह्यात तेवीस लाख पाठ्यपुस्तकांची मागणी. आठवीपर्यंत चार लाख विद्यार्थ्यांना मोफत पुस्तके मिळणार. बघा आता सोलापूरमधील घटना आहे. नीरा नदीला आलेल्या पुरामुळे वडापूर बंधाऱ्यात अचानक पाणीसाठा झाला आणि बंधारा फुटून बंधाऱ्याच्या बाजूने पाण्याचा प्रवाह वाहू लागला. अण्वस्त्रांचा वापर करण्याच्या धमक्यांना भारत भीक घालणार नाही, असे भारताच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळांनी विविध देशातील नेत्यांशी चर्चा करताना ठामपणे सांगितले. दहशतवाद्यांच्या घुसखोरीचे सर्व प्रयत्न हाणून पाडण्यासाठी बीएसएफ सज्ज. महानिरीक्षक शशांक आनंद. सीमेपलीकडून होणाऱ्या कारवायांना भारताने चिखेचोख प्रत्युत्तर. बघा आता शेतकरी मित्रांनो, डोंगरगावमधील घटना आहे. वादळी वाऱ्यामुळे डोंगरगाव परिसरात मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले. अकोट तालुक्यातील घटना आहे. अकोट तालुक्यात चारशे सत्तर हेक्टर शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. बोर्डी गावकऱ्यांनी रात्री जागून काढली. नदीच्या संरक्षण भिंतीचे काम अर्धवट. घोगा नदीच्या पुराचा धोका, जलसंवर्धनाचे दुर्लक्ष. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्यास पाणी व घरपट्टी माफ होणार आहे आणि मुलांचे शिक्षणही मोफत होणार आहे. धुळे जिल्ह्यातील मोठी घटना आहे. धुळे जिल्ह्यात मुसळधार पाऊस, पंधरा घरांची पडझड. जिल्ह्यात चारही तालुक्यात बुधवारी पहाटे मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे धुळे शहरातील गोंदूर तलाव भरला. शहरातील सखल भागात पाणी साचले. साक्री तालुक्यात मालपूर परिसरात मुसळधार पावसामुळे घराची पडझड मोठ्या प्रमाणात झाली आहे. आता जळगावमधून बातमी आहे. पीक कर्जाच्या हेक्टरी दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. बघा आता काय टक्क्यांनी वाढ झाली आहे ते. सोयाबीन तेहतीस टक्क्यांनी वाढली, ते तूर सव्वीस टक्के, कापूस अठरा टक्के, बाजरी एकतीस टक्के, ज्वारी एकोणावीस टक्के, ऊस चोवीस टक्के तर केळी सव्वीस टक्क्यांनी मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मृगाआधीच बरसातीने हंगाम तळ्यात मळ्यात. पूर्व हंगामी खरीपाच्या पेरणी लागवडीची मुहूर्त रेंगाळला. मे मधील नऊ दिवसांच्या अवकाळीने सतरा हजार शेतकऱ्यांना दिला मोठ्या प्रमाणात फटका. जळगावमधील सातशे त्रेपन्न गावांवर कोसळले उस्मानी संकट. मे महिन्यात झालेल्या नुकसानीचा आकडा उच्चांकी.
आता जळगाव एम I D सीला डी प्लस दर्जा. जळगाव एम I D सीसह जिल्ह्यातील पाच तालुक्यांच्याही औद्योगिक वसाहतींना डी प्लस दर्जा देण्याचा निर्णय मंगळवारी मंत्रालयात पार पडलेल्या बैठकीत घेण्यात आला. अंगणवाडी सेविकांसाठी मोठी आनंदाची बातमी. अंगणवाडी केंद्रांना मिळणार प्रोत्साहन भत्ता. आदितीताई तटकरे यांचं आवाहन. मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी दिली माहिती. होळकरांच्या वंशजाद्वारे राजमाता अहिल्यादेवींच्या स्मृतींना वंदन. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या वतीने महाआरती. यशवंतराजे होळकर यांच्या हस्ते गोदापूजा. शेतकऱ्यांच्या पिकांना हमी, यंदा मिळणार जास्त भाव. अनेक पिकांची एम एस पी केंद्र सरकारने वाढवली. स्वस्तात कर्जही मिळणार आहेत. बघा मित्रांनो, आता स्वस्तामध्ये कर्जही मिळणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्ज हवे असल्यास आपल्या आपल्याला कमेंटद्वारे कळवायचे आणि आपला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा. धुवाधार पावसात पोटभर भाजी विक्रीची आस. गेले आठवडाभर सुरू असलेल्या पावसाने शिवारातील भाजीपाला चिखल झाला आहे. कसरत करून मोठ्या प्रमाणात शेतकरी भाजीपाला कोल्हापूर बाजार समितीत विकायला आणतात, पण पाऊस त्यांचीही विक्री होऊ देत नव्हता. कोल्हापूर देवस्थानच्या जमिनीतील सहाशे एकाहत्तर गटांवर अतिक्रमण, एकशे नव्वद मंदिरे, चारशे एक्क्याऐंशी लागणदार जमिनी, घरे, दुकाने, हॉल, हॉटेलचा समावेश. अंतिम सर्वेक्षणानंतरची अतिक्रमणांची संख्या वाढणार. धरणांमधील उपयुक्त जलसाठा बत्तीस टक्क्यांवर. जल जळगाव जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पात उपयुक्त जलसाठा बत्तीस टक्के उरला आहे. तसेच गिरणा धरणात बत्तीस टक्के तर हतनूर धरणामध्ये बावीस टक्के उरला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शहादा तालुक्यातील दुर्दैवी घटना आहे. वादळी पावसाने हाहाकार, पूर्ण भागात केळी बागा उद्ध्वस्त, घरांची पडझडे, दोन जखमी, सहा गुरांवर को कोसळला गोठा. लासलगावमध्ये नाफेड आणि एनसीएफच्या विलंबामुळे कांदा खरेदी रखडली. शेतकरी संभ्रमात, शासकीय खरेदी प्रक्रियेत प्रश्नचिन्ह, विलंबामुळे होणाऱ्या कारभारावर शंका. बघा आता पाथर्डी समितीत कांद्याला दोन हजार रुपये भाव. बघा आता नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रेशनवरील तीन महिन्यांचे धान्य जूनमध्येच मिळणार. राज्य सरकारचा मोठा निर्णय. पावसाळा तसेच महापुरासारख्या आपत्तीजन्य परिस्थितीत सामान्यांना दिलासा. एकवीस टक्के धान्य गोदामामधून उचलू शकता. आता जालना जिल्ह्यामध्ये महामार्गाचे भूसंपादन, शेतकरी मोठ्या प्रमाणात आक्रमक. शेतकरी मित्रांनो, फोटोमध्ये बघा, धारा धाराशिव जिल्ह्यात कळंब तालुक्यातील एकुर्गा शिवारात झालेल्या अवकाळी पावसामुळे टरबूज फळबागांचा अशा प्रमाणात चिखल झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, मरा मराठवाड्यातील बातमी आहे. मराठवाड्यामध्ये सहाशे ऐंशी गावांमध्ये अतिवृष्टी, चोवीस तासात धुवाधार, चोवीस चौतीस महसूल मंडळात जोरदार पावसाची नोंद. सर्वाधिक पाऊस जालना जिल्ह्यात झाल्याची नोंद. आता गडचिरोली मार्गे विदर्भात मान्सून. शेतकऱ्यांच्या पिकांना हमी, यंदा मिळणार जास्त भाव. खरीप हंगाम सुरू होण्याआधीच केंद्र सरकारने दिली गुड न्यूज. अनेक पिकांची एम एस पी वाढवली, स्वस्तातील कर्ज मिळणार. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही कर्ज हवे असेल तर आपल्या चॅनलवरती कमेंटमध्ये तुमचा जिल्हा सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.